पासष्ट इमारती अनधिकृत असल्याचं त्यावर पत्रकार परिषदेमध्ये सुजित नलावडे एक एकतर्फे मोर्चे असल्याचा त्यांनी दावा केलेला आहे. सुरक्षा रक्षक त्यांच्याबरोबर तो मोका पेटो अशा प्रकारचा दावा केला आहे. मात्र आज सुजित नलावडे यांनी आपल्यावरती अब्रू नुकसानीचा दावा ठोकणार असल्याचं त्यांनी सांगितलं. हत्येचा कट असल्याचा देखील आरोप केला आहे. काय सांगाल आपल्या दीपेश म्हात्रे यांच्या?
सर्वप्रथम मी तुम्हाला एवढंच सांगेल की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या हास्यास्पद आहेत आणि कदाचित पत्रकार महोदयांना माहिती असेल की गेल्या दोन वर्षापूर्वी त्यांना सजा झालेली आहे आणि त्यांच्याकडे गुन्हा त्यांच्यावर गुन्हा सुद्धा नोंद झालेला आहे चारशे वीस बनावट कागदपत्राच्या संदर्भामध्ये. आता ते या विषयाला कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. मला असं वाटते या गोष्टीला काही तथ्य नाही आणि हे जनतेला माहिती आहे आणि या विषयाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आम्ही एवढंच सांगेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसैनिक आणि आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय दीपेशजी म्हात्रे साहेब ह्या विषयाला जोपर्यंत न्याय मिळत नाही सर्वसामान्य नागरिकांना, पासष्ट बिल्डिंगच्या सगळ्या नागरिकांना, तोपर्यंत ही लढाई आम्ही लढत राहणार आहोत. आणि हे काल आलेले आम्हाला सांगून सांगू नका की बाबा तुम्ही या या पद्धतीने दिशाभूल करतात, अजिबात नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे की कोण सजा सजा कापून आलेला आहे आणि चारशे वीस बनावट कागदपत्राच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर गुन्हा नोंद आहे हे आम्हाला सर्वांना माहिती आहे आणि याची प्रत मी आपणास देणार आहोत.
एकंदरीत तुम्ही जो आरोप लावला आहे त्याचे काय नेमके पुरावे तुमच्याकडे आहेत? आणि नलावडे तर मग त्यांनी असं सांगितलं की आम्ही त्यावेळेला दोन वर्ष जेलमध्ये होतो, त्यामुळे माझा कुठलाही संबंध नाही, माझी कुठली इमारत किंवा माझं त्या बिल्डरांशी संबंध नाही, मित्र आहेत, यावरती काय?
अजिबात नाही, या गोष्टीशी आम्ही सहमत नाही. कारण ह्या गोष्टी पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशन तर खोटं बोलत नाही ना, एफ आय आर आहे त्यांच्या नावावर सगळ्या गोष्टी आणि चारशे वीस बनावट कागदपत्राच्या संदर्भामध्ये त्यांच्यावर एफ आय आर नोंद झालेली आहे.
कुठली इमारत त्यांच्या नावाची होती आणि कुठल्या याचे प्रस्ताव?
बरेच असे प्रकरण आहेत त्यांचे, त्यांच्या मी तुमच्या सांगतो सर्व आमच्याकडे लेखाजोखा सगळं आहे. जेव्हा आम्हाला असं वाटेल की दाखवायचं त्या पद्धतीने तुम्ही जेव्हा मागाल त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू, कारण आम्हालाही माहिती आहे या गोष्टी, कारण ते आम्हाला असं सांगू. आणि जिल्हा प्रमुखांना दिशाभूल किंवा जिल्हा प्रमुखाच्या वर चिखलफेक करून ते उद्या या विषयाला कलाटणी देण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आहे तोपर्यंत या सर्वसामान्य या जनतेला न्याय द्यायचं काम आम्ही करणार आहोत.
विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान त्या प्रचार करण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणला, त्याचबरोबर त्याच्या हत्येचा कट देखील रचला असा देखील आरोप आहे. आणि आता सुरक्षा काढून कुठेतरी गुंतवायचं आणि सुरक्षा काढून त्यांची हत्या करायची असा देखील आरोप लावलेला आहे दीपेश म्हात्रे यांच्यावर.
आता कसं आहे, या गोष्टीला न बोललेलं बरं आहे, परंतु मी एवढं सांगेल, आम्हाला इतर विषयावर जायचं नाही, कारण आम्हाला संघटनात्मक पक्षांनी पक्षनेतृत्वांनी जे जे जबाबदाऱ्या दिल्या त्या त्या जबाबदाऱ्या आम्ही पेलत आलेलो आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं आणखीन सांगतो की या सर्वप्रथम या नागरिकांना जे पासष्ट बिल्डिंग आहेत यांना न्याय द्यायचं आमचं एकमेव ध्येय आहे. कोण काय बोलते याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देत नाही आणि जिल्हाप्रमुख साहेबांनी सुद्धा तेच सांगितलं की आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित कामावर करायचं आहे. काही लोक आपण दिशा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत.
मात्र तुम्ही पोलिसांकडे ते दस्तावेज दिलेत का की हा त्यांचा मोर्चा आहे आणि हा सुटला का? कारण पहिल्या दिवशीपासून तुम्ही अशा प्रकारची कुठली प्रक्रिया केली आहे?
सर्वच आहे, सर्व प्रक्रिया जेव्हा जेव्हा आम्हाला असं वाटेल की तुम्हाला पत्रकार पत्रकार महोदयांना सबमिट करीत त्यावेळेस आम्ही नक्कीच.
पोलिसांकडे अशी मागणी केली का या- याचाही आहे आणि हा फिरतोय अशा प्रकारचं काय तुम्ही पत्र दिलंय किंवा पोलिसांकडे तक्रार केली?
नाही नाही हे आहेच ना, सगळ्यांना माहित आहे, हे ज्ञात आहे, हे जे आहे हे सगळं ज्ञात आहे, सगळ्यांना कल्पना आहे की या संदर्भामध्ये चारशे वीसचा बनावट कागदपत्राच्या संदर्भामध्ये गुन्हा नोंद आहे. हे तुम्ही जाऊन तुम्ही पोलीस स्टेशनमधून सुद्धा माहिती घेऊ शकता.
आता तुमची पुढची भूमिका काय असेल?
न्याय देण्याची जोपर्यंत या पासष्ट बिल्डिंगला न्याय देत नाही,
ते न्यायालयात न्यायालयात ते जाणार आहे आणि तुमचे जे चिखलफेक केल्याचा तुम्ही आरोप करतो त्यांच्या विरोधात तुमची भूमिका काय असेल?
शंभर टक्के वरिष्ठ याचा निर्णय घेतील. जिल्हा प्रमुख म्हणून आमचे दीपेशजी म्हात्रे याचा निर्णय घेतील. आणखीन एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगायची आहे, मिंदे गटातील काही, त्याला असं मी म्हणेल की ते कुठंच टिकलेले नाही, असे काही फालतू पर्सन इथे येऊन आम्हाला स्टंटबाजीची भाषा सांगतात. त्यामुळे त्यांना मी एकच सांगेल, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा एक एक शिवसैनिक हा खंबीरपणे उभा आहे आणि येणारी ही निवडणूक, महापालिकेची निवडणूक न लक्षात घेता सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्या देणे देण्यापर्यंत पासष्ट नागरिक नागरिक बिल्डिंगच्या नागरिकांना न्याय देण्यापर्यंत आम्ही सर्व ही लढाई लढत राहणार. बाकी कोणी चिखलफेक केली केली तरी आम्ही त्याकडे दुर्लक्ष करणार आहोत, एवढंच या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
माझा एक सवाल आहे, त्याच्या विषयावर न्याय देणार कशा पद्धतीने देणार? तुम्ही असा लढा लढणार की
कसं आहे, न्यायालयीन प्रक्रिया आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आपल्याला सर्वप्रथम आता तुम्ही बघितलं की काही विषय आहेत ते सर्व जिल्हा प्रमुख हाताळणारच आहेत. एक आज आउट ऑफ आहेत ते, उद्या आल्यानंतर हा विषय हाताळल्यानंतर न्यायालयीन प्रक्रिया आम्हाला ज्या ज्या पद्धतीने करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. जे आता काही दिवसापूर्वी तीन वर्ष सजा कापून आलेले आहेत आणि चारशे वीस लोक आमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्यावर चिखलफेक करतात. सर्वसामान्याचा पक्ष आहे आणि सर्वप्रथम आम्ही तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की पासष्ट बिल्डिंगचे जे दिशाभूल करण्याचा आणि हा विषय दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आम्ही सर्व शिवसैनिक खंबीरपणे उभे राहू. आणि मी काही गोष्टी दोन दिवसापासून बघतोय की आणखीन काही गद्दार गँगची काही टीम आहे.
पेक्षा जास्त बिल्डरावरती गुन्हे दाखल आहेत, तर यांनाच नेमकं ठाकरे गट का टार्गेट
नाही नाही, अजिबात टार्गेट टार्गेटचा आमचा त्याच्या संदर्भामध्ये काही विषय राहिलेला नाही. परंतु त्यांनी जे चिखलफेक केली आमच्या जिल्हा प्रमुखावर, आम्हाला वैयक्तिक त्यांच्याकडे जायचंही नाही किंवा जाणार पण नाही.
पण पण सुरुवात
तुम्ही नाव घेतली,
तर तुम्ही सुरुवात तुम्ही
सुरुवात तुमच्याकडून
तुम्ही नाव घेतलं म्हणून त्यांनी
केली आहे ना,
झालेली आहे.
ते.
सुरुवात सुरुवातीला तुमच्या जिल्हा प्रमुखांनी त्यांचं नाव घेतलंय. मग आता तुम्ही असं म्हणताय की ते ते चिखलफेक करतायत, पण पहिली चिखलफेकची सुरुवातच आपल्याकडून झाली.
नाही, पण त्यांच्यावर गुन्हा नोंद आहे, तुम्ही माहिती घ्या.
पण मग इतर नावं का नाही घेतली तुम्ही पासष्ट?
पण ते तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करणारच आहोत. तुम्ही बोलता त्या मताशी मी सहमत आहोत, परंतु आमच्याकडे रेकॉर्ड आम्ही काल जेव्हा बैठक झाली आमच्या कमिशनर मॅडम, कदाचित पत्रकार महोदय तुम्ही सगळे असणारच आहात, तेव्हा आमची कमिशनर मॅडमची बैठक झाली, त्यावेळी आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ज्याच्या ज्यांच्यावर चारशे वीसचा बनावट कागदपत्राच्या संदर्भामध्ये गुन्हा नोंद झालेला आहे त्यांचे सगळे पेपर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मग तो नलावडे असो किंवा आणखीन कोणी असो, आम्हाला काही घेणं नाही. त्या नागरिकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत राहणार आणि करत राहणार. जिल्हा प्रमुखाचा आदेश आमच्यासाठी सर्व प्रथम, त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करणार.
पुढची भूमिका
जिल्हा प्रमुख जे आदेश देतील ते त्या आदेशाचं आम्ही पालन करणार आहोत.
पुढची भूमिका.